नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण आज ऐकणार आहोत मनमेंहैविश्वास या पुस्तकातील M P S सीच्या घोडेमैदानाची संघर्षमय आणि प्रेरणादायक कथा. Vishwas Nangre Patil सरांनी ज्या जिद्दीने आणि चिकाटीने आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला, ती कथा प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला ऊर्जा देणारी आहे. नक्की ऐका, प्रेरणा घ्या आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग सुरू ठेवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर अधिकाऱ्यांना सदसद विवेकाची जोड मिळाली तर त्यातून ईश्वरी शक्ती तयार होते व व्यक्तीच्या हातून मानवतेची सेवा होते. जर अधिकार हा सदसद विवेक बुद्धी गहाण ठेवून चेकाळणाऱ्या आनंदासाठी वापरला तर त्यातून पाशवी शक्ती तयार होते व कृती आणि उक्तीतून सैतानी नंगानाच सुरू होतो. चांगलं वाईट काय आहे आणि ते मी कसं स्वीकारलं किंवा अवेरलं पाहिजे यासंबंधी परमेश्वराला उद्देशून एक प्रार्थना आहे. परमेश्वरा, जे मी बदलू शकत नाही ते स्वीकारण्याचं मला धैर्य दे. जे बदलू शकतो ते बदलण्याचं सामर्थ्य दे. जे बदलू शकतो व जे बदलू शकत नाही यामधील फरक ओळखण्याचं शहाणपण दे. या प्रार्थनेत आयुष्यातील लढाईचा सार आहे. संघर्ष करताना, लढताना कोणताही थांबा घ्यायचा नाही की कोणताही प्रश्न विचारायचा नाही. हा निश्चय करून लढाई करत रोज नवे नवे अभ्यास प्रांत काबीज करत चाललो होतो. खरं तर युद्धनीतीचं तंत्रच अभ्यास करताना मी अंगीकारलं होतं. इसवी सन पूर्व पाचशे अकरा साली सुन झू या चिनी सेनापतीने लिहिलेला आर्ट ऑफ वॉर या युद्धशास्त्रावरच्या ग्रंथात युद्धनीतीचं अचूक व नेमकं विश्लेषण केलं आहे. जर तुम्ही स्वतःला व तुमच्या शत्रूला पूर्णपणे ओळखलं असेल तर प्रत्येक युद्धामध्ये तुम्ही विजयश्री खेचून आणाल. जर तुम्ही स्वतःला पूर्ण ओळखलं असेल पण शत्रूबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर प्रत्येक विजयामागे तुम्हाला पराभव सुद्धा चाखावा लागेल. आणि जर तुम्हाला स्वतःबद्दल आणि शत्रूबद्दल योग्य ज्ञान नसेल तर प्रत्येक युद्धामध्ये तुम्हाला सपाटून मार खावा लागेल. U P S सीच्या परीक्षेलाही आपल्याला आव्हान देणारा शत्रू म्हणून समजलं आणि हे तत्व लागू केलं की लढाईची तंत्र सोपं होऊन जातं. स्वतःच्या सामर्थ्य स्थानांचा अभ्यास करायचा आणि त्यांचा युद्धावेळी म्हणजे परीक्षेला सामोरं जाताना बेमालूमपणे उपयोग करायचा. स्वतःची दुर्बल स्थानं ओळखायची व त्यांच्यामुळे परीक्षेवेळी निर्माण होणाऱ्या उणिवा, त्रुटी भरून काढायचा प्रयत्न करायचा. समोर असणाऱ्या संधी शोधायच्या, घेऊ आलेली घेऊ येऊ घातलेली संकटं योग्य वेळेला ओळखायची आणि पूर्ण तयारीनिशी परीक्षारूपी लढाईला सामोरं जायचं.
शिवाजी महाराजांनी त्यांच्या करिअरचा प्लॅन कसा केला असावा? का त्यांच्या जीवनात चमत्कार वाटेल असं यश त्यांना मिळालं होतं? प्लॅन म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर काय करायचं, कसं करायचं, केव्हा करायचं आणि कोणी करायचं याचं चपखल व पद्धतशीर नियोजन. त्यांनी आपली उद्दिष्ट निश्चित केलं. स्वतःवरचा अदम्य विश्वास ही त्यांची सर्वात मोठी पुंजी होती. काही नियम तोडले, काही संकेत झुगारले आणि नकारार्थी मंडळींना बाजूला सारले. मग स्वतःच्या कल्याणकारी राज्याची संकल्पना मांडली. त्यासाठी योग्य पारख करून माणसं व संसाधनं जमवायला सुरुवात केली. स्वतःला साधेसं व उपयोगी पडेल असं युद्धतंत्र विकसित केलं. आवाज, धूर, अग्नी आणि प्रकाशाचा बेमालूमपणे संवेद संदेशवहनासाठी उपयोग केला. वाघनखं, विटा, दांडपट्टा अशी नवी शस्त्र पाजळली. घोडदळ उभं केलं, आरमार मजबूत केलं आणि सर्वात अधिक महत्त्वाचं म्हणजे सामान्य माणसा माणसांमध्ये स्वराज्याविषयी अतोनात प्रेम व निष्ठा तयार केली. भौगोलिक परिस्थितीचा योग्य अभ्यास करून गनिमी कावा विकसित केला. असा जर आपला दुर्बल स्थानाचा विचार आणि शक्तिस्थानांमध्ये योग्य व नेमका विकास केला तर दिल्ली अब दूर नहीं. ज्यावेळी ताणतणाव यायचा त्यावेळी शिवाजी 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 मंत्र जपायला सुरुवात केली. डाव नेमका पडायला सुरुवात झाली. सहा महिन्यांवर असणारी लढाई, वर्षभरावर असणारी लढाई आणि ती जिंकण्याचं सूत्र, तंत्र आणि मंत्र याच्या नियोजनामध्ये मी अनेक तास घालवायचो. तयारीसाठी आत्ताच घाम गाळत होतो की जेणेकरून लढाईच्या वेळी कमी रक्त सांडावं लागेल. अनेकदा मोह प्रलोभित करायचे. खुंट असणारी दाढी, गोल गळ्याचा टी शर्ट व जीन्सच्या वर स्लीपर असा पेहराव असायचा. त्यामुळे सुशिक्षित भिकाऱ्यासारखी छबी झाली होती. काही पाहुणे रावळेही सायंकाळच्या वेळी भेटायला गेलो तर जेवायला थांबला म्हणून नाक मुरडायचे. वाया गेलेला हुशार मुलगा अशी काहीशी इमेज झाली होती. एकदा एका आतेबहिणीच्या घरी सुट्टीच्या दिवशी गेलो होतो. तिचे पती डॉकयार्डमध्ये शिपायाचं काम करतात. माझा असा देवदासी अवतार पाहून त्यांनी लांबलचक लेक्चर दिलं. चार पैसे कमवून कुठेतरी सेटल होण्याचा सल्लाही दिला. मी त्यांना M P S सीच्या अधिकार पदाचा इंटरव्ह्यू दिल्याचे सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या लेखी या सगळ्या परीक्षा म्हणजे जुगार आणि ज्यांना यश मिळतं त्यांनी खूप मोठा वशिला किंवा पैशाचा वापर करून बाजी मारलेली असते. दोन पाच नशिबाने व कष्टाने निवडले जातात. त्या दोन पाचात नंबर आणून दाखवीन असं आव्हान देऊन पुन्हा कुठल्या पाहुण्याच्या घरी बोलणी ऐकायची नाही असा निर्णय घेऊन परतलो.
रूमवर परतलो की पुन्हा अभ्यास आणि एकटेपणा सोबत असायचा. कधीमधी बाळ्या कदम हा बालपणीचा मित्र भेटायला यायचा. या माणसाच्या मुंबईच्या गर्दीत नोकरी सापडत नव्हती, पण सुखी माणसाचा सदरा मात्र सापडला होता. बोंबलत फिरणं, टुकाऱ्या करणं, देवाला सोडलेल्या वळूसारखं भटकणं असंच त्यांचं रोजचं रुटीन असायचं. मला भेटायला आला की आम्ही दोघं बस पकडून सिनेमा पाहायला जायचं. बसच्या गर्दीत उभं राहायलाही जागा नसायची. त्यावेळी बाळ्या लंगड्या लंगडायला लागायचा आणि दिव्यांगासाठी राखीव असणाऱ्या सीटवर जाऊन बसायचा. कधी कधी मित्राची मोटारसायकल घेऊन जायचा. रस्त्यावर मुद्दाम कोणाच्या तरी गाडीला कट मारून भांडण उकरून काढायचा. समोरच्यानं आवाज मोठा केला की पळ काढायचा. पण समोरचा जर सॉरीची भाषा बोलू लागला की त्याच्यावर चढ चढ चढायचा. त्याला आयुष्याच्या गांभीर्याशी काही घेणं देणं नव्हतं. येणारा दिवस हसत खेळत मजा करत घालवणं हेच त्याचं लक्ष. मुंबईला आल्यावर काही दिवस त्यानं एका चपलाच्या शोरूममध्ये काम केलं. दुकान मालकाच्या पोरीवर लाईन पण मारायचा. याच कारणावरून त्याची दुकान मालकाशी मारामारी झाली. या भांडणात मालकानं त्याच्या गालाचा चावा काढला. मालकाच्या पोरीच्या गालाचा ताबा घेतल्याशिवाय तोंडावरचे बँडेज काढणार नाही अशी प्रतिशोधाची शपथ या महाभागानं घेतली. त्याला मुंबईतील कानाकोपऱ्यातील छोट्या छोट्या गोष्टी माहीत असायच्या. आम्हाला ओरिजिनल जीन्स स्वस्तात घेऊन देतो म्हणून धारावीच्या झोपडपट्टीतील डुप्लिकेट जीन्सच्या फॅक्टरीत घेऊन गेला आणि आवडेल त्या ब्रँडचा स्टिकर लावून ठिगळ्याच्या जीन्स आम्ही खरेदी केल्या होत्या. त्याला कुठे स्वस्त, फुकट आणि चमचमीत खायला मिळतं तेही माहीत असायचं. भाऊ, तुम्ही गप्प बरोबर चला म्हणून तो मोठ्या हॉलमध्ये होणाऱ्या मु लग्न, मुंज, बारसं, वाढदिवसाच्या कार्यक्रमाला घेऊन जायचा. चांगलं चुंगलं खायला मिळायचं. एकदा एका मंत्र्याच्या मुलाच्या रिसेप्शनमध्ये दोघे घुसलो. मांसाहारी पदार्थांची शंभर प्रकारांची मेजवानी तयार होती. बाळ्या कधी न पाहिलेल्या या मेनूवर एवढा तुटून पडला की दुसऱ्या दिवशी त्याचं तोंड हनुमानासारखं फुगलं होतं. फुकटच्या नॉनव्हेजनं त्याच्या घशापासून ओठापर्यंत सूज आली होती. अशा या सर्व अवगुणसंपन्न मित्रांसोबत काही तास मजेत जायचे. पुन्हा ये रे माझ्या मागल्या. एम एच्या ऑक्टोबरच्या परीक्षेचा फॉर्म भरला. कारण कारणं तीन होती. जर चांगल्या मार्कांनी पास झालो तर हॉस्टेलला पुन्हा प्रवेश मिळेल. दुसरं म्हणजे पुढे काही हाती लागलं नाही तर निदान एम ए होऊन मास्तरकी तरी करू. तिसरं म्हणजे एम एच्या अभ्यासक्रमात इतिहास संशोधन, जगाचा इतिहास आणि समकालीन इतिहास या यू पी एस सीसाठी पोषक अभ्यासाची तयारी आपसूक होणार होती. इंग्रजी किंवा मराठी माध्यमातून पेपर लिहिता येत होते. त्यामुळे काही पेपर इंग्रजीतून व काही मराठीतून लिहिले. इतिहास मांडण्याची इंग्रजी लेखनशैली किती ताकदीची आहे त्याचीही प्रचिती येणार होती. मुख्य परीक्षेच्या तयारीशी सांगड घालून एम एच्या परीक्षेला सामोरा गेलो. पेपर चांगले गेले.